पाहिजे तुला काय कर.
नमस्ते, गुड मॉर्निंग आणि शुभ रविवार, शुभ सकाळ. आज रविवार आहे आणि आज आरामात सगळं काम चाललेलं आहे. मस्त छान आज नऊ वाजता उठलो आणि आज आरामात सगळी कामं चाललेली आहेत, कारण मुलांना सुट्टी आहे, मिस्टरांना सुट्टी आहे. हा बघा माझा मुलगा बसून नाश्ता चाललेला आहे. ही आमची मनी आहे, मनी पण आमची नाश्ता करते बघा कशी. म्हणू दर तिलाही मेंदूवडा पाहिजे असतो. आज दोघांना सुट्टी असल्यामुळे आज मला खूप वेळ आहे, त्यामुळे खूप सावकाश आहे. आमची मजाक मस्ती सगळी चालून आमची कामं चाललेली आहेत. आणि रविवार असल्यामुळे सकाळची मला थोडीशी सुट्टी असते, कारण का माझा मोठा मुलगा चहा रविवारी तसं नाही, तो नेहमी चहा सकाळचा बनवतो आणि मम्मीला थोडासा आराम. बाकी तुम्ही कशा आहात, तुमचा रविवार कसा चालला आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. बाकी सगळं आता मस्त जेवण बनवायचं आहे. मुलं आज घरी असल्यामुळे आज नॉनव्हेज आहे. दोघांनाही नॉनव्हेज खूप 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 आवडतं, त्यामुळे आज नॉनव्हेजचा बेत आहे. तर तुम्हीही या आमच्याकडे आज जेवायला. आणि चला, कसं चाललं आहे तुमचं बाकी सगळं कमेंट्स करून मला नक्की सांगा, नक्की सांगा. Bye friends, bye bye friends.